हरिपाठातील अभंग सहावा. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईचा मुरला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसे. मोक्षरेख आला भाग्य विनटला, साधूच्या अंकीला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सजनी, हरी दिसे जनी वनी आत्मत्वी. या अभंगाचा अर्थ. पहिल्या चरणात ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात, साधू तत्वाचा सत्संगबोध झाल्यावर तो कधीही नष्ट होत नाही. तो एक कायमस्वरूपी ठेवा बनतो. तो बोध अंतःकरणात आपल्याच ठिकाणी खोलवर मुरतो आणि त्याचा अनुभव साधकाला येतो. पुढे ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात, जसे कापूररूपी वात अग्नीच्या ज्योतीने पेटली की कापूर व अग्नी ह्यापैकी काहीही एक शिल्लक राहत नाही. पुढे महाराज असे म्हणतात, मोक्षाच्या मार्गावर चाललेला भक्त भाग्याने नटलेला असतो. तो साधूंच्या कृपेने आणि हरिभक्तीच्या प्रभावाने लीन झालेला असतो. शेवटच्या चरणात श्री ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात, मला साधू संतांच्या संगतीत असण्यात गोडी वाटते आणि मला सर्व जनात व वनात आत्मतत्वरूपी हरी दिसत आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.